हॅलो, हार्दिक पांड्या बोलतोय का? अहो, तुमचे फॅन म्हणून आम्ही कशी झक मारायची ते तरी सांगा आम्हाला. अहो, काय चालूच असतं, हारजीत चालूच असते, हारजीत चालूच असते. मग हार जीत चालू असते, हार हार चालू असते का? बरं, ते हारजीतचं जाऊन द्या. तिलक वर्माला कशाला रिटायर हर्ट केलं? काय चुकी होती बिचाऱ्याची? अहो, कसलं स्ट्राईक रेट तुमचा? कवा कवा स्ट्राईक रेट 70 वर असते, तेव्हा तुम्ही होतात का रिटायर हार्ट? रोहित शर्मालाच काय बाहेर बसिता आणि मनाला येईन तसंच काय वागता. असे नाही आम्ही तुमचे फॅन नाही राहायचो का? हा, असं जास्त झाल्यावर नका मागू. अरे, भारी खेळत असणार आहो तुम्ही, तुम्ही भारी खेळतात, मान्य आहे मला. अहो, तुम्ही भारताच्या टीममध्ये भारी खेळता, IPL मध्ये भारी खेळता, पण हे असं दूषित वातावरण करून काय भेटणार आहे? हे बंद करा आणि आता हारजीत लय झाले, आता जीत जीत चालू करा. हा, दानक्यात ठेवू का?